नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारची जी NLM म्हणजेच नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत 1 कोटीची योजना आहे. महाराष्ट्रामध्ये भरपूर लोकांना, शेकडो लोकांनी अप्लाय केले, पण मला वाटतं बालाजी सर त्यातले पहिले असावे कदाचित NLM साठी फाईट करणारे, आणि त्यांनी ती मंजूर केली. पाठीमागं जो दिसतोय बालाजी गोट फार्म, हा फार्म त्यांनी NLM योजनेअंतर्गत पूर्ण केला. 500 शेळ्या पण आहेत. सर्व प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर आज एका चांगल्या स्तरावर असल्याच्या नंतर उस्मानाबादी शेळ्यांचं नियोजन केल्याच्या नंतर मी त्यांची मुलाखत घ्यायला आलोय. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. का? कारण इथं सर्व मंडळी आहे. सर्व मंडळी म्हणजे कदाचित तुम्हाला एका व्हिडिओमध्ये एवढी मंडळी भेटणार नाही. एक म्हणजे एवढी मोठी योजना मंजूर करणारे फार्मचे ओनर, प्रकल्प प्रमुख जे आहेत ते, त्याचबरोबर त्याच्यासाठी लागणारे जे महत्त्वाचे वैद्यकीय अधिकारी किंवा आपल्याकडे जे डॉक्टर्स असतात, वेटरनरी डॉक्टर्स, ते वेळोवेळी मार्गदर्शन करणार. त्याचबरोबर त्यांच्या फार्मवरती जे रेग्युलरमध्ये ऑब्झर्वेशन किंवा सगळ्या गोष्टी बघतात ते धीरज सर, ते पण म्हणजे वेटरनरीमध्ये सगळ्या गोष्टी, आणि त्यांचे सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ आणि त्यांच्या फार्मला या सगळ्या गोष्टीसाठी प्रत्येक गोष्टीत पावलोपावली साथ देणारे त्यांचे सासरी बुवा. सर्वांचा परिचय करून घेऊया मित्रांनो. एवढी मोठी योजना मंजूर करायची आणि तिला सत्यात उतरून आपल्या लातूर म्हणजे मराठवाड्यासारख्या भागामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आणणं काय सोपं नाहीये, आणि ते सगळं बालाजी सरांनी केलेलं आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, बालाजी गोट फार्म आणि पत्ता आहे मुक्काम भोकरंबा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये सुरुवातीपासून त्यांनी शेवटपर्यंत जी काही प्रक्रिया राबवली, प्रकल्प मंजूर करण्यापासून तर अस्तित्वात आणण्यापर्यंत सगळी ह्या मुलाखतीच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि तसंही चॅनलवरती मला वाटतं हा 5-6 व्हिडिओ झाले तर असे भरपूर NLM चे व्हिडिओ येणार आहेत. मनापासून स्वागत तुमचं. आता एकदा परिचय करून द्या.
मी बालाजी मुस्कावाड, संचालक बालाजी गोट फार्म भोकरंबा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. बालाजी गोट फार्मला आता आपण जे एकत्रित सगळे आलोय त्यापैकी माझे सासरे आहेत प्रेमनाथराव आकनगिरे. जास्तीत जास्त त्यांचा वेळ या गोट फार्मसाठी जातो. आणि दुसरे आमचे वैद्यकीय पशुसंवर्धन अधिकारी पोपळे साहेब, परत नवीन प्रशिक्षित डॉक्टर मरडसगावचे डॉक्टर साहेब आले रोहित, आणि बाकी डॉक्टर पाटील साहेब पण आहेत, त्यांचं पण मार्गदर्शन आम्हाला भेटतंय. परत नवीन आता आम्ही वेटरनरी डॉक्टर पनगुले सर धीरज यांची नेमणूक केलेली आहे, ते पण 24 तास आमच्या फार्मवर असतात, सगळ्या शेळ्यांची देखभाल करतात. आमचे मित्र रंगनाथराव संपत्ती. नंतर मग आमचे गोट फार्म बघायला आमचे मॅनेजर हाके आहेत, परत सुरेश हरिदास आहेत, जेणेकरून सगळ्यांचीच गोट. आमचे बंधू आत्ताच थोडंसं बाहेर गेलेत, त्यांच्याकडून पण देखरेख पूर्ण असतं, धनंजय मुस्कावाड. बाकी मग दुसरे आमचे सुधाकर म्हणून आहेत, त्यांना पण बरेच दिवस झाले. असे बाकीचे बरेच मंडळी आहे, 5-6 जण कप्पलमध्ये आहेत.
सगळी मंडळी समजा इथं आज NLM योजनेसाठी तुम्हाला सुरुवातीला काय नेमकी म्हणजे की कोणत्या स्तरावर तयारी करावी लागली? कारण फार्म सुरू करायचं म्हणलं तर कागदपत्र किंवा लातूर सारख्या जिल्ह्यामध्ये मदत कशी झाली किंवा सुरुवात कशी केली NLM साठी?
NLMची सुरुवातीला ज्यावेळेस गाईडलाईन्स निघाल्या, माझं काही NGOच्या माध्यमातून अनेक कामं मंत्रालयामध्ये असतात, त्यानिमित्तानं ॲनिमल हजबंडरीचे सचिव गुप्ता साहेब होते, त्यामुळे साहेबांची माझी पूर्वीपासून ओळख होती. मग साहेबांनी सांगितले की नवीन योजना आलेली आहे लाईव्ह स्टॉक मिशन, त्याच्या गाईडलाईन्स वगैरे मी वाचल्या. तेव्हा आवर सचिव कदम साहेब होते. मग साहेबांना मी परत दुसऱ्या दिवशी माझ्या अडचणी सांगितल्या की या योजनेमध्ये काय काय अडचणी आम्हाला येऊ शकतात नवीन शेतकऱ्यांना किंवा गोट फार्म प्रकल्प संचालकांना. मग साहेबांनी आम्ही चर्चा केल्यानंतर बँकेचा काय विषय राहील, मग एखाद्या वेळेस 500 शेळ्याची योजना होती सुरुवातीला, 100ची 200ची नव्हती त्यावेळेस, फक्त करायचं असेल तर टप्पे आले, 500चीच आपणाला योजना करायचं.
नंतर त्याच्यामध्ये टप्पे आले समजा.
मग त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं जे आहे ते 5 एकर जमीन पाहिजे.
ओके.
मग त्यावेळेस आम्ही त्यांना चर्चा केली साहेबांना की साहेब बरेच व्यक्तींना वाटते की गोट फार्म करावं, परंतु कुणाकडे 1 एकर जमीन आहे, कुणाकडे 2 एकर आहे, कुणाकडे 3 एकर आहे. मग सुरुवातीला फक्त 5 जणच तयार झाले एवढा मोठा प्रकल्प करायला. नवीन योजना असल्यामुळं ही 1 करोड रुपयाची योजना होती. मग 1 कोटी रुपयाची ही मोठी योजना असल्यामुळं बँकेचा सहभाग होता त्याच्यामध्ये 35% आणि स्वतःचा हिस्सा होता 15%. 35 लाख, 15 लाख आणि सबसिडी होती 50 लाख रुपये. अशी एकूण 500 शेळ्या परत 25 बकरी, म्हणजे अशी एकूण 500 प्लस 25 ही योजना होती 1 कोटी रुपयाची. मग ही योजना आम्ही ऑनलाईन असल्यामुळं आम्ही फॉर्म भरला, पुण्याला फाईल गेली. पुण्याला पण डॉक्टर प्रसाद भाडसर होते, त्यांनी पण फार महत्त्वाची भूमिका बजावली, फार आम्हाला मदत केली. त्यानंतर मी दिल्लीला पण गेलो, तिथं पण तिथल्या पण प्रकल्प संचालक डेप्युटी डायरेक्टर शास्त्री भवनला दिल्लीला पण त्यांना भेटून आलो. तर तिथं त्यानं सांगितले की बा ही योजनेला तुम्ही कुणालाही काही भेटायची गरज नाही, कुठं जास्त धावपळ करायची गरज नाही. ऑनलाईन ॲप्लिकेशन असल्यामुळं फक्त तुम्ही तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तोच तुम्ही फक्त बघत राहायचं की आपली फाईल सध्या कुठपर्यंत आलेली आहे.
ऑनलाईनच्या माध्यमातून सगळं कव्हर करू.
हो, त्याच्यामुळे ती एक चांगली पद्धत झाली की नवीन ज्या व्यक्तीला प्रकल्प करायचा आहे तर जास्त ठिकाणी त्यांना धावपळ करायची गरज नाही. फक्त ऑनलाईन तुम्ही बघत राहायचे की आपली फाईल कुठपर्यंत गेली आणि त्यानं डॉक्युमेंटेशन काय सांगितले त्या पद्धतीने ते अपलोड करायचं काम आहे आपलं.
बरं.
तो प्रकल्प मी कप्ते साहेबाकडून केला. सुरुवातीलाच हा माझा प्रकल्प असल्यामुळं सुरुवातीला केल्यामुळे एक तर फायदा होतो किंवा नुकसान पण होतंय. तसं आमचं थोडंसं सबसिडी मिळण्यासाठी नुकसान झालं असं वाटतंय, कारण 50 लाख रुपये यासाठी प्रकल्पासाठी सबसिडी आहे. पण नवीन 1 कोटी 10 लाख 15 लाखाचा कोणी प्रोजेक्ट करतोय, आम्ही नवीन असल्यामुळे 1 कोटीचाच प्रकल्प केला. त्यासाठी आपलं मार्जिन किती, बँकेचं किती, हा प्रकल्प बनवते वेळेस त्यामध्ये आम्हाला हा प्रकल्प दिल्लीने आम्हाला मंजूर केला 1 कोटी रुपयाचा, परंतु त्यासाठी सबसिडी जी आहे ते 44,78,000 रुपयाची त्यानं मंजूर केली. परंतु हा सगळा प्रकल्प राबवण्यासाठी जवळपास आमचं 1 कोटी 40 लाख ते 1.5 कोटी रुपयापर्यंत खर्च जातो. कारण यामध्ये शासनाने जी शेळ्याची किंमत बेसिक पकडलेली आहे ती 8,000 रुपये. पण खरोखर आपण उस्मानाबादी शेळी चांगल्या पद्धतीची जर घ्यायला गेलो कमीत कमी 12,000, 14,000, 15,000 रुपयापर्यंत शेळी आहे. आणि बोकड जर चांगला घ्यायचा म्हणलं तर शासनाच्या गाईडलाईन्समध्ये 13,000 रुपये किंमत आहे.
किंमत कमी.
परंतु आपण चांगला बोकड घ्यायचं म्हणलं तर 18,000, 19,000, 20,000 बोकड घेतो. तर अशा पद्धतीनं प्रकल्प हो
तो जो म्हणजे डिफरन्स आहे आपण करतो आणि शासनाच्या नजरेतला, तर तो जो वरचा खर्च जो आपण लावतोय तो आपल्याला योजनेमध्ये मिळत नाही समजा थोडक्यात.
हो नाही मिळणार. कारण शासनाचं कसं आहे, सगळं शासनाचं अनुदान मिळेल म्हणून हे सुद्धा करणं चुकीचं आहे. कारण आपण प्रकल्प करायचाच आहे ह्या दृष्टीनंच आम्ही केलेला आहे.
ओके,
आणि हा प्रकल्प आमचा मंजूर झाल्यानंतर आम्ही एक महिना माझे सासरे प्रेमनाथ राव कनगिरे साहेब, आम्ही आणि आमची एक दोन मित्रमंडळी ज्यांना ह्या फील्डमध्ये चांगला अनुभव आहे, सातारा, सांगली, परत म्हणजे नगर असे 5-6 जिल्ह्यामध्ये गेलो, परभणी, हां, तिथले पूर्ण गोट फार्म त्यांचे पाहिले.
पूर्ण फिरले समजा.
अत्याधुनिक त्यांच्या काय सोयीसुविधा आहेत त्यासुद्धा आम्ही पाहिल्या. पाथर्डीचा गोट फार्म पाहिला, परत MD goat farm पाहिला. त्याच्यामध्ये आम्ही पाहिले की बाबा शेळ्यांची राखण कशी करतो, खरेदी आपण कुठं घेतो, त्याचं मार्केट कुठं आहे आणि टोटल आपलं इन्व्हेस्टमेंट काय होती. महाकाली गोट फार्मसुद्धा पाहिला. त्याच्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन आम्हाला चांगल्यापैकी आवडलं. मग तिथून आम्ही बराच चाऱ्याचं नियोजन कसं करायचं त्याचं पण आम्ही बी बियाणे घेऊन आलो. आमच्या इथल्या दोन व्यक्तींना, आमच्या बंधूला आणि मॅनेजर अशा दोघांना आम्ही तिथं ट्रेनिंगसाठी सुद्धा 5 दिवसासाठी पाठवलं. मी पण 2-3 ठिकाणी ट्रेनिंग घेतल्या, 2 दिवसाच्या, 3 दिवसाच्या. त्याच्यामधून पण आम्हाला बराचसा अनुभव आला की कोणकोणत्या प्रकारचा चारा करायला पाहिजे. तसे अनेक प्रकारचे आम्ही चारे पण केलेले आहेत, तशी लागवड पण केलेली आहे. आत्तापर्यंत आमचं शेळ्या 275 शेळ्याची खरेदी झालेली आहे. कारण सगळं पाहिल्यानंतर बऱ्याच जणांचं मत असं आलं की टप्प्याटप्प्यानं तुम्ही शेळ्या घ्या, 50 शेळ्या घ्या, परत 20 घ्या, परत 50 घ्या, 30 घ्या. टप्प्याटप्प्यानं शेळ्या घेतल्यानंतर बाहेर बऱ्याच कुण्या ठिकाणी बंदिस्त असतात, कुठं नसतात, कुणी बचत गटामार्फत शेळ्या खरेदी केलेल्या असतात. मग त्या कुणाच्या शेतामध्ये फिरलेल्या शेळ्या असतात, मोकळ्या शेळ्या असतात, ते आपल्याकडं बंदिस्त करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. मग आपण पाहिला तर आता की आमच्या काही बंदिस्त आहेत, काय आम्ही बाहेर पण मोकळं आम्ही बाहेर सोडतो.
बाहेर सोडायचे.
कारण इथं आता जवळपास आमचं आणि सासऱ्यांची सगळी एकत्र शेती एक 70 एकर असल्यामुळं आणि पाहुण्यांची पण बाजूलाच आजूबाजूला असल्यामुळं एकत्र क्षेत्र असल्यामुळं आम्हाला फिरायला पण आता शेळ्यांना थोडंसं मोकळं रान झालेलं आहे. ऊस पण गेलाय, हरभरा पण गेलाय, तुरी पण गेल्यात, सोयाबीन तर तेव्हाच गेले, ते फिरायला आता सगळं मोकळं झालेलं आहे. आणि महत्त्वाचा विषय शासनाच्या जे योजना आहेत तर त्याच्यामध्ये अनेक टप्पे पार करत करत आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
आज सगळं सेट आहे समजा, सगळ्या
सगळं सेट झाले. आता बाकीच्या 225 आम्हाला शेळ्या घ्यायच्या आहेत. बँकेकडे आता थोडासा निधी उपलब्ध आहे. बाकी आम्हाला पहिला टप्पा जो आहे तो 22 लाख रुपये सबसिडी वेळेवर मिळाला, तो आम्ही खर्च केला. तो खर्च म्हणजे वेळेवर आल्यामुळे खर्च झाला. आणि आता बँकेचं व्याज आम्ही जेवढं काही कर्ज घेतले त्याचा आता हप्त्याला सुरुवात झाली. पहिलं व्याजाचा पहिला हप्ता या महिन्यापासून आमची सुरुवात झाली, कारण त्याची सुरुवात जी आम्ही 13 सप्टेंबरला आम्ही या प्रकल्पाचं सुरुवात केली, भूमिपूजन केलं.
ते हप्ते कसे राहिलेले आहेत तुमचे बँकेचे, समजा आता NLMचे?
आता NLMचं जे आहे तर त्यांचं आता 6 महिने कालावधी दिला होता त्यांनी. पहिल्यांदा सुरुवात आमचं भूमिपूजन जे झालं ते 13 सप्टेंबर 2023ला झालं. श्रीमती वर्षा ठाकूर घोगे मॅडम जे लातूरच्या जिल्हाधिकारी मॅडम आहेत, मॅडमने आम्हाला वेळ दिला, भूमिपूजन झालं. मॅडमला पण हा प्रकल्प आवडला, मॅडमनी बराच वेळ इथं दिला आणि सगळं पाहिलं त्यानं. तर त्यानं सांगितलं की हे जो परिसर आहे तो शेळ्यासाठी खरोखर चांगला आहे. मग त्यावेळेस उपविभागीय अधिकारी कोरडे साहेब आले होते, युनियन बँकेचे शाखा व्यवस्थापक अमित कुमार श्रीवास्तव आले होते, परत डॉक्टर नानासाहेब कदम उपायुक्त पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद लातूर, तसेच RD Padile साहेब जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी लातूर, परत आमचे सासरे प्रेमनाथ आकनगिरे साहेब, परत तहसीलदार गायकवाड मॅडम होत्या, डॉक्टर पोपळे साहेब होते, आमचे बंधू, परत मित्रमंडळी, सगळ्यांनीच आम्हाला सहकार्य केलं. भूमिपूजन तेव्हापासून सप्टेंबरपासून झाल्यानंतर बराचसा वेळ लागला कामाला वगैरे, पण शेळ्या वगैरे खरेदी झाल्या आणि सगळे मॅनपॉवर वगैरे चांगला आता भेटलेला आहे. डॉक्टरांची पण आम्ही नेमणूक केलेली आहे. आता आमचा फार्म सेट झाला आहे. बाकीच्या पण शेळ्या आम्ही लवकरात लवकर घेऊ आणि 500चं आमचं शेळ्याचं ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस त्याची परत तपासणी होईल पशुसंवर्धन विभागाकडून आणि ती तपासणी झाल्यानंतर 500 शेळ्या 25 बोकड आणि शेड गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं की 9000 स्क्वेअर फूट करा. शासनानं सांगितलेलं असतं की हे अशा पद्धतीनं करा, परंतु एवढ्या शेळ्याला परत 500 शेळ्या म्हणलं तर त्यांचे एक वर्षामध्ये साधारणतः 1000-1500 पिल्ले होऊ शकतात.
बरोबर.
6 महिन्यामध्ये एका शेळीला 2 पिल्ले म्हणलं तर 1000 पिल्ले हेच झाले. सरासरी वर्षामध्ये आपण 3 पकडू किंवा 4 म्हणजे 1000, 750 ते 1000 होऊ शकतात. त्यामुळं आम्ही शेड सुरुवातीलाच 9000 स्क्वेअर फुटाऐवजी आम्ही जास्तीचं शेडचं बांधकाम केलं. 10,000 ते 10,500 स्क्वेअर फुटाचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे आणि त्याला बाहेर जे जागा फिरण्यासाठी लागते तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही 20 बाय 40ची मोकळी जागा फिरण्यासाठी ठेवली, त्याला कंपाऊंड केलं. जवळपास कंपाऊंड आमचं 22,000 स्क्वेअर फूट, बांधकाम 10,000 स्क्वेअर फूट आणि मोकळी जागा 3,000, जवळपास 33,000 ते 34,000 स्क्वेअर फूट जागा याच्यात 1 एकरच्या जवळपास जागा आमची याच्यात गुंतली आहे.
पूर्ण आता सेटअप छान झालेला आहे, व्यवस्थित आता प्रकल्प चालू आहे.
आता चालू प्रकल्पामध्ये महत्वाचे योगदान कोणाकोणाचे? समजा उदाहरणार्थ
महत्त्वाचं योगदान आता आमचे सासऱ्यांचं महत्त्वाचं योगदान आहे, कारण ते ना कृषी विभागामध्ये असल्यामुळं त्यांना कुठल्या प्रकारचा चारा वापरावा शेळ्यांना, जनावरांना सगळी माहिती आहे. तर त्यांच्याकडूनच माहिती आपण जाणून घेऊया.
मी प्रेमनाथ आकनगिरे, निवृत्त जिल्हा बीज प्रमाणीकरण अधिकारी, लातूर. हा जो प्रकल्प चालू करण्याच्या अगोदर आमच्याकडे काही शेळ्या होत्या, त्यासाठी आम्ही विविध चाऱ्याची लागवड केली होती. त्यात दशरथ घास असेल, स्मार्ट नेपेर असेल, ऑस्ट्रेलियन रेड नेपेर असेल किंवा बाहुबली असेल आणि इतर मग कडोळ आणि मका या सगळ्या चाऱ्याची आम्ही लागवड केलेली होती, पण थोड्या प्रमाणात होती. आता ह्या प्रकल्पांतर्गत 500 शेळ्या म्हणल्यानंतर हिरवा चारा किती लागतो आणि त्याच्यासाठी कोरडा चारा किती लागतो आणि त्याच्या खुराक किती आहे, तर ह्याचं सगळं नियोजन करून मग त्याप्रमाणे आम्ही खुराकाची हरभरा चुन्नी घेतली किंवा मका मोठ्या म्हणजे लार्ज स्केलवर खरेदी केली. तसेच आता हिरवा चारा जे काही कमी होता आता त्या मोठ्या प्रमाणावर लागवड करण्यासाठी येत्या जूनमध्ये ज्यावेळेस पावसाळा चालू होईल त्यावेळेस आम्ही मोठ्या प्रमाणात त्याची लागवड करणार आहेत. आणि सध्या आता चारा मध्येच कमी पडू नये म्हणून काही सायलेजच्या बॅगा आम्ही विकत खरेदी केलेल्या आहेत, कारण मध्ये जर चारा कमी पडला तर मग ते सायलेजच्या बॅग वापरून आम्ही त्याची डिमांड आम्ही पूर्ण करणार आहोत. तर आता यानंतर मग चारा झाल्यानंतर मग ज्या गोष्टी ह्याच्या आहेत, खाद्य आहे आपलं जे पेंड आहे त्याच्यात सुद्धा आम्ही मग खपरी पेंड वापरतो, हरभरा चुनी वापरतो, मका आहे आणि मग त्याप्रमाणे मिनरल मिक्सचर वापरून शेळ्यांना आम्ही देतो. तर इथं आपल्या ह्या ज्या वैद्यकीय सेंटरच्या अंडर येतं हे ते भोकरंबा गाव आहे, तिथं जे काही वैद्यकीय अधिकारी आहेत पोपळे सर, तर त्यांचं जे काही त्यांच्या अंतर्गत जे काही त्यांना बियाणे आणि चारा बियाणे आणि औषधी त्यांना देण्याची जे काही हे आहे त्यांच्या कॅपॅसिटीप्रमाणे ते आम्हाला पुरवठा करतात. त्याप्रमाणे आम्ही शेडवर नेऊन त्याचा वापर करतो आणि ते सतत व्हिजिट करून आज जे काही आहेत आमच्याकडे स्टॉक ते चांगल्या पद्धतीनं आमचं फार्म रन होत आहे.
नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनमध्ये 2022-23साठी आदरणीय बालाजीराव मुस्कावडे यांना हे प्रकरण मंजूर झालेलं आहे. तर यामध्ये 1 कोटीचं आहे प्रोजेक्ट. तर या ठिकाणी जे काही समजा उपचारासाठी म्हणजे शेळ्या आणलेल्या आहेत त्यांची प्राथमिक जबाबदारी आम्ही घेतो. त्यांना उपचार करणं वेळोवेळी आम्ही तिथे जातो, उपचार देतो, त्यांना लसीकरण, डिवर्मिंग, तसेच जे समजा काही चारा टंचाईमध्ये आलेले काही जे शासनाचं मोफत पुरवण्यासाठी जे बियाणं आलेलं आहे तर ते बियाणं आम्ही त्यांना मोफत देत असतो.
आणि इतर काही त्यांच्या अडीअडचणीसुद्धा आम्ही नेहमी धावून येत असतो.
नमस्कार, मी धीरज पनगुले, बालाजी गोट फार्म इटी या ठिकाणी NLM योजनेअंतर्गत 500 शेळ्यांचा प्रकल्प निवड झालेली आहे. त्या संदर्भात सरांनी मला एके दिवशी बोलून घेतलं आणि तुम्ही याचं शेडचं सगळं संपूर्ण नियोजन बघता का? मी म्हणलं हो, काही अडचण नाही, बघूत आपण. या संदर्भात मी जवळपास 23 मार्च रोजी येथे जॉईन झालो. दररोज शेडवरती आल्यानंतर जे काही शेळ्या आजारी गाळे आहेत त्यांना सुपरविजन करणे, कोणत्या शेळ्यामध्ये काय कमतरता आहे का ते लक्ष ठेवणे, मॅनेजर साहेबाला सोबत घेऊन त्याचे ताप बघणे, सुपरविजन करणे, कोणत्या शेळीला दूध कमी आहे का, पिल्लाला दूध कमी पडतंय का, त्या शेळीला पिल्लं पाजायला लावणे आणि दररोजच्या दररोज जे शेळ्या आजारी आहेत, आजारी शेळ्या गाय म्हणजे बाजूला काढून त्यांची काय ते अंडर सुपरविजन खाली डॉक्टर पोपले सर असतील, डॉक्टर शशिकांत शिंदे सर असतील, यांच्या सुपरविजन खाली दररोज आम्ही ते बघत असतो. म्हणजे काही पिल्लांना कमी आहे का, डिवर्मिंग कुठल्या पिल्लांना किती दिवस झालं पाजलंय, कोणत्या शेळीला डिवर्मिंग पाजायचं आहे आता, हे सगळं दररोजच्या दररोजरित्या पार पाडत असतो आम्ही.
प्रेमनाथ आखणगिरे हे माझे मित्र आहेत आणि सुरुवातीपासूनच त्यांचं नवीन तंत्रज्ञानाकडे ओढा असतो. तसंच हा प्रोजेक्ट त्यांनी स्थापन केला त्यावेळेस परभणीला ते आले होते आणि तुमच्याकडे सतीश रणेरकडेच आम्ही यांना घेऊन सुरुवातीला पाहिलो, कारण महाराष्ट्रामध्ये सतीश रणेरचं नाव फार मोठं आहे शेळी पाळण्यामध्ये. त्यामुळं ते एक, आणि मला विशेषतः माहीत नव्हते, म्हणून माझी इच्छा होती की तुमचं शेत पाहावं जाऊन तिथं आणि प्रोजेक्ट पाहावा. म्हणून मी आणि मुस्कावड साहेब, आकणगिरे साहेब आम्ही ती प्रोजेक्ट पाहिला आणि तेव्हापासून मला इच्छा झाली की चला आपण यांचा प्रोजेक्ट पाहूया. म्हणून योगायोगानं आज इथं आलो होतो, तुमच्या सगळ्यांच्या भेटी झाल्या, त्यांचा प्रोजेक्ट पाहून फार आनंद वाटला आणि त्यांना शुभेच्छा देतो त्या प्रोजेक्ट बाबतीत.
तुम्ही कोण आहात? तुमचा परिचय द्या.
हां, मी मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे अधिष्ठाता डीन होतो आणि आता रिटायर्ड झालेलो आहे त्यात.
मित्रांनो, NLM योजनेअंतर्गत बालाजी गोट फार्मच्या संदर्भात हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. प्रत्येकानं आपापली मतं या क्षेत्रामध्ये महत्त्वाची आहेत ती सांगितलेली आहेत. तर इव्हन मग सगळं नियोजन पाहण्यापासून असो, जे काय फार्मवरती पूर्ण सुपरविजन करणं, त्याचबरोबर धीरज सरांसारखं सुपरवायझर म्हणून सगळ्या गोष्टी बघणं, त्याचबरोबर प्रेरणास्थान, त्याचबरोबर फार्मचे मुख्य प्रकल्प संचालक, डॉक्टरांची भूमिका, पशुसंवर्धन विभागाची भूमिका, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुमच्या जो काही व्यवसाय करतात ह्या व्यवसायाचे पिलर्स आहेत आणि याच्यावर तुमचा व्यवसाय उभा राहणार आहे. तुमच्या पण आयुष्यामध्ये अशी व्यक्ती आहेत जे तुम्हाला ह्या सरकारी योजनेच्या संदर्भात किंवा वेगवेगळ्या स्तरावरती मदत करणार आहेत. तर असे जर प्रकल्प तुमच्या आजूबाजूला असतील तर मला 100% कळवा. तुम्ही जर लातूर जिल्हा किंवा मराठवाडा किंवा ह्या लातूरच्या आजूबाजूला जर कुठे असाल, यायचं जर असेल तर प्रत्यक्ष भेट देऊ शकता. चालतंय, काही जर तुमच्या अडचणी असतील या संदर्भातल्या तर तुम्ही 100% कमेंट करून विचारा. त्याचबरोबर मीही मदत करण्यासाठी तयार आहे. आणि फार्म कसा वाटला एक वेळ कमेंट करून नक्की सांगा मला, तुमच्या अडचणी सगळ्या सोडवल्या जातील. त्याचबरोबर प्रकल्पाला शुभेच्छा आणि काही अडचणी असतील तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.